अत्यंत अटीतटीच्या यशवंत बँकेच्या झालेल्या निवडणुकीत विरोधी अमर पाटील आणि माजी अध्यक्ष प्रकाश देसाई यांच्या नेतृत्वाखाली श्री राजर्षी शाहू संस्थापक पॅनेलचे भटक्या विमुक्त जाती जमाती प्रवर्गातून बाबूराव भाऊसो रानगे सुमारे चौदाशे मतांनी आघाडीवर आहेत, तर अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातून युवराज ज्ञानू कांबळे, इतर मागासवर्गीय प्रवर्गातून महेश मधुकर पाटील, महिला प्रतिनिधी म्हणून शोभा सुरेश करपे आणि मंगला तुकाराम पाटील हे उमेदवार सुमारे एक हजार मताधिक्याने आघाडीवर असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. एकूणच या अतितटीच्या झालेल्या निवडणुकीत यशवंत बँकेत सत्तांतर होण्याची चिन्हे दिसून येत आहेत. त्यातच टेबल क्रमांक बारा दोनवडे इथं मतांच्या बेरजेमध्ये फरक असल्याचा आरोप सत्ताधारी एकनाथ पाटील यांच्याकडून करण्यात आला आहे. Newsmarathi चोवीस साठी कॅमेरामन संदीप कदमसह आसिफ बनिगे, kolhapur.